नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमच्या मुलाकडे दहाव्या वर्षी असतील एक कोटी रुपये, तर दरमहा किती रुपयांची SIP करावी लागेल? तर आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत mutual fund S I P formula. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आपल्यावर जी वेळ आली ती आपल्या मुलांवर येऊ नये असं प्रत्येक पालकाला वाटत असते. यासाठी मुलांच्या शाळेपासून उच्च शिक्षणापर्यंत पैसे कमी पडू नये यासाठी पालक अहोरात्र कष्ट करत असतात. मात्र फक्त मेहनत जास्त केल्याने तुम्ही श्रीमंत होणार नाही, तर मुलाच्या आर्थिक भविष्यासाठी लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करणे महत्वाचे आहे. आजकाल लोक SIP कडे म्युच्युअल फंडात पैसे गुंतवण्यास पसंती देत आहेत. तुम्ही देखील योग्य सूत्र वापरून म्युच्युअल फंडात गुंतवणूक करू शकता. तुमचं मूल दहा वर्षाचं होईपर्यंत त्याच्या खात्यावर एक कोटी रुपयांचा निधी सहज जमा होईल. कसे ते आता आपण समजून घेऊयात. म्युच्युअल फंडात S I P. Mutual fund S I P मध्ये दरमहा थोडीशी रक्कम गुंतवून तुम्ही चांगली रक्कम जमा करू शकता. तुम्ही जर तुमच्या पाल्यासाठी mutual fund S I P मध्ये दीर्घकाळ गुंतवणूक केली तर कोट्याधीश होण्यापासून कोणी रोखणार नाही. आज आम्ही तुम्हाला mutual fund S I P द्वारे दहा वर्षात एक कोटी रुपयांपर्यंतचा निधी कसा गोळा करू शकतो याचं गणित सांगतो. दरमहा किती रक्कम गुंतवावी लागेल? तर जर तुम्हाला mutual fund S I P द्वारे दहा वर्षात एक कोटी रुपयांपर्यंत निधी गोळा करायचा असेल तर तुम्हाला top up S I P formula लागू करावा लागेल. म्हणजेच तुम्हाला तुमची मासिक गुंतवणूक दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढवावी लागेल. दहा वर्षात एक कोटी रुपयांचा फंड जमा करण्यासाठी तुम्हाला दरमहा चव्वेचाळीस हजार रुपये गुंतवावे लागतील. यामध्ये सरासरी बारा टक्के इतका परतावा ग्राह्य धरला आहे. अशा प्रकारे तुम्ही एकूण अठ्ठ्याण्णव लाख सत्तावन्न हजार पाचशे एकोणऐंशी रुपयांचा निधी गोळा करू शकता. योग्य म्युच्युअल फंड कसा निवडावा? तर आर्थिक ध्येय आणि गुंतवणुकीचा कालावधी, तुमची SIP कशासाठी आहे, उदाहरणार्थ निवृत्ती, मुलांचे शिक्षण आणि किती वर्षासाठी म्हणजे अल्प, मध्यम, दीर्घकालीन गुंतवणूक करणार आहात, यानुसार योग्य इक्विटी, जास्त धोका जास्त परतावा, डेट कमी धोका स्थिर परतावा किंवा हायब्रिड म्हणजे मध्यम धोका मध्यम परतावा या यासारखे फंड प्रकार निवडा. दीर्घकालीन ध्येयांसाठी इक्विटी फंड अधिक उपयुक्त ठरू शकते. तुम्ही किती धोका पत्करू शकता हे महत्वाचे आहे. जर तुम्ही कमी धोका घेऊ इच्छित असाल तर डेट फंड किंवा कमी अस्थिरता असलेली इक्विटी फंड, उदाहरणार्थ लार्ज कॅप निवडा. जास्त धोका घेण्याची तयारी असल्यास स्मॉल कॅप किंवा सेक्टर आधारित इक्विटी फंड विचारू शकता. फंडाची मागील कामगिरी आणि सातत्य म्हणजे फंडाचा मागील तीन, पाच आणि दहा वर्षांचा परतावा तपासा. सातत्याने चांगली कामगिरी करणाऱ्या फंडांना प्राधान्य द्या, पण केवळ मागील कामगिरीवर अवलंबून राहू नका. फंडांच्या सातत्यावर लक्ष द्या की तो विविध बाजार स्थितीत कसा कामगिरी करतो.
खर्चाचे प्रमाण म्हणजे एक्सपेन्सेस रेशो म्हणजे फंड व्यवस्थापनाचा वार्षिक खर्च. कमी एक्सपेन्सेस रेशो असलेले फंड निवडा, कारण जास्त खर्च तुमच्या एकूण परताव्यावर नकारात्मक परिणाम करू शकतो. दोन सारख्या कामगिरी करणाऱ्या फंड्समध्ये कमी खर्चाचा फंड अधिक फायदेशीर ठरू शकतो. फंड व्यवस्थापन टीम आणि पोर्टफोलिओची गुणवत्ता म्हणजे फंड व्यवस्थापन टीमचा अनुभव आणि ट्रॅक रेकॉर्ड तपासा. अनुभवी आणि स्थिर टीम असलेले फंड अधिक चांगले मानले जातात. इक्विटी फंडच्या बाबतीत फंड कोणत्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करत आहे आणि डेट फंडच्या बाबतीत कोणत्या प्रकारच्या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करत आहे याची माहिती घ्या. चांगल्या गुणवत्तेचा पोर्टफोलिओ दीर्घकाळात चांगला परतावा देऊ शकतो.